या चर्चेमध्ये आपल्याबरोबर सहभागी होत आहेत भाजपचे खासदार anil bonde, ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे आणि ओबीसी नेते प्राध्यापक laxman hake. तुम्हा तिघांचंही स्वागत. आपण सुरुवात करूया आनंद दवे यांच्यापासून. आनंदजी, आज या सगळ्या विषयावर तुमची एक संक्षिप्त प्रतिक्रिया उपलब्ध झालेली होती, तुम्ही याविषयी आपली भूमिका मांडलेली होतीच. मात्र अशा प्रकारे भास्कर जाधवांनी हे विधान करणं आणि त्यांनी ते स्पेसिफाय करणं की मी केवळ काही विशिष्ट व्यक्तींपुरता बोललेलो आहे, गुहागरमधल्याच व्यक्तींविषयी बोललेलो आहे, असं असताना संपूर्ण ब्राह्मण समाजावरची टीका म्हणून याकडे पाहायला हवं का? तुम्ही कसं पाहता या विधानाकडे? आनंद दवेजी. आनंद, ठीक आहे, आनंद दवे यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचत नाहीये. आनंद दवे, आनंद दवेजी, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत? ठीक आहे, laxman hake आपल्या सोबत आहेत. हाकेजी, ज्या प्रकारे हा वाद सध्या समोर येताना दिसतो आहे, प्रकरण हे guhagar मधलं आहे, स्थानिक राजकारणाचे अनेक संदर्भ त्याच्यामध्ये आहेत, त्याविषयी आपण वन बाय वन येऊच. मात्र अशा प्रकारे राजकीय विधानं येतात, त्याच्यामागे मतांचं गणित असतं जे प्रत्येकालाच माहीत नसतं, स्थानिक मुद्दे असतात, मात्र संपूर्ण राज्याच्या पातळीवर हा विषय पाहिला जातो. कसं पाहता आपण या विधानाकडे?
खरं तर या लोकप्रतिनिधींनी ज्यावेळी आपलं काय मत व्यक्त करायचं असतं त्यावेळी त्यांनी वैयक्तिक एखादं नाव घेऊन हे मत प्रदर्शित केलं असतं तर कदाचित हा चर्चेला विषयच आला नसता.
बरं,
ज्यावेळी एखाद्या समूहाला, ज्यावेळी अशा पद्धतीनं एखाद्या जातीचं नाव घेऊन बोललं जातं त्यावेळी त्याचे परिणाम हे होतच असतात. आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दुर्दैवानं अशी जातीय वक्तव्य करणारे आणि त्याचबरोबर कुठल्या तरी समूहाला टार्गेट करून बाकीच्या समूहाचं पोलरायझेशन करण्यासाठी काही सिलेक्टिव्ह अशी उदाहरणं, सिलेक्टिव्ह टीका, सिलेक्टिव्ह जातींना टार्गेट करणं हे महाराष्ट्राच काय भारत भारत भारतभरामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून या गोष्टी घडत आलेल्या आहेत.
हो,
आणि या सगळ्यांच्या मुळाशी कारण असं आहे की निवडणुका जिंकणं, काही लोकांना एखाद्या जमातीला, एखाद्या जातीला शत्रू म्हणून ठरवणं आणि ज्यावेळी शत्रू फिक्स होतो त्यावेळी त्या शत्रूवरती टीका करत राहणं आणि मग बाकीच्या सगळ्या लोकांचं पोलरायझेशन करणं हे या महाराष्ट्रामधले, या भारतभरामधले पुढारी हे सातत्यानं करत आलेले आहेत, निवडणुका जिंकत आलेले आहेत.
हम्म, बरं.
खऱ्या अर्थानं हे लोकशाहीला घातक आहे आणि अशा लोकांनी आपण ज्यावेळी व्यक्त होतो त्यावेळी जरा जबाबदारीने व्यक्त झालं पाहिजे असं माझं मत आहे.
anil bonde आपल्या सोबत आहेत. अनिलजी, गेल्या काही निवडणुका जर आपण बघितल्या तर तुम्हाला शेवटची अशी कुठली निवडणूक आठवते की ज्याच्यामध्ये एकतर धर्माच्या आधारावर ध्रुवीकरण झालं नसेल किंवा जातीच्या आधारावर निवडणूक झालं झाली नसेल? आता अगदी दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळ्या प्रकारच्या राजकारणामध्ये अशा प्रकारचं ध्रुवीकरण हे वास्तव झालं, हे आता आपण मान्य करून चालायला हवं की अजूनही या घटना दुर्मिळ आहेत असं तुम्हाला वाटतंय?
नाही, दुर्दैवाने जातीच्या आधारावर निवडणुका जातात आणि त्याचाच परिणाम असा आहे की असे नेते मुद्दामून जातीच्या आधारावर बोलतात, कारण की त्यामुळं आपला समाज संघटित करायचा, आपल्या बाजूनं करायचा, हे काही भास्कर जाधवांनीच केलं आहे असं नाही. शरदचंद्र पवारांनी टिळकाची पगडी नाकारली किंवा शरदचंद्र पवारांनी अनेक वेळा असे उल्लेख केले की ब्राह्मण समाज असो किंवा कोणता एखादा समाज असो त्याला खाली पाहायला म्हणजे त्याचा अपमान करण्याचा प्रयत्न केला आणि असं अनेक वेळा होतं. पण मला आठवतं की shiv sena प्रमुख माननीय balasaheb thackeray यांनी अमरावतीमध्ये लोकसभेला एका एवढ्या अल्पसंख्याक माणसाला, लिंगायत समाजाच्या माणसाला ज्याचे सहा हजार मतं असतील त्यांना तिकीट दिली आणि निवडून आले.
हो.
आता जर आपण devendra fadnavis पाहतो, आपण पश्चिम नागपूरमधून निवडून येतात, त्यांच्या ब्राह्मण समाजाचे मतं कमी आहे, बाकीच्या समाजाचे मतं जास्त आहे, पण सगळ्या लोकांचा विश्वास आहे. कारण nitin gadkari आता नागपूरमधून निवडून येतात, तिथे ब्राह्मण समाजाचे पाहाल तर कम्पॅरेटिव्हली कमी मत आहे, बाकीचा बहुजन समाजच खूप मोठ्या प्रमाणात आहे. परंतु यामध्ये फूट पाडायची, आणि खरं जर पाहिलं तर भास्कर जाधवांकडेही कोणी जर ब्राह्मण समाजाचा माणूस गेला तर त्याचं काम करत नसेल असं मला वाटत नाही.
हो
परंतु एखाद्याशी एखाद्याशी वैरत्व असेल किंवा ते विनय नातूंना पाडलं असेल तर विनय नातूच्या माध्यमातून सगळ्यांवर तो रोष व्यक्त करायचा, सगळ्या समाजाला अपमानित करायचं, सगळ्या समाजावर टीका करायची, हे काही योग्य नाही.
बरोबर,
पण त्याच्या पाठीमागं त्यांचा पर्पज निश्चितच असेल की आपल्या बाजूनं कोणी ना कोणीतरी बहुजन समाज उभा राहिला पाहिजे आणि हा स्वार्थ जो असतो तो बोल तो असं बोलायला भाग पाडतो.
ठीक आहे. अन
आणि म्हणून माझं तर हे म्हणणं आहे की संपूर्ण हिंदू समाज एकत्रित झाला पाहिजे आणि त्यासाठी संपूर्णतः हे जात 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 नाही असं म्हणतात, परंतु कमीत कमी या जातीमध्ये वितुष्ट होऊ नये, जातीमध्ये वितुष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न निश्चितपणे करू नये. अगोदरच्या काळात काय झालेलं आहे हे सगळ्यांना माहीत आहे.
बरं.
आपल्या जातीच्या उतरंडीमध्ये वरिष्ठ जात होती, त्या वरिष्ठ जातीने खालच्या जातीवर, कोणतीही जात असो, खालच्या जातीवर अन्यायच केलेला आहे.
हम्म हम्म
आता आम्ही ग्रामीण भागात होतो, ग्रामीण भागात काय वातावरण होतं आम्हाला माहीत आहे.
हो.
म्हणजे त्यामध्ये ब्राह्मण तर नव्हतेच गावात, पण बाकीच्याही समाजाने खालच्या जातीवर अन्याय केलेला आहे, हे सत्य आहे.
हम्म
पण तेच जर आता आपण उघडत असू, आजच्या परिस्थितीमध्ये जर सगळ्या समाजाला एकत्र आणायचं असेल तर हे जाती जातीचं विष काढून टाकलं पाहिजे.
हो.
उलट ही विष कालवायचा प्रयत्न करतात आहे, ते निषेधार्ह.